तू आता जातीस का मार खातीस? बाकी आहे माझं, तर ते करून घेते. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, वाजलेले आहेत सकाळच्या सात आणि इथे वातावरण बघा बाहेरचं आमच्या इथले. त्यांना आभाळ भरलेला आहे, बारीक बारीक पाऊस पण चालू आहे आणि जवळजवळ दोन दिवस झालं हे असंच वातावरण आहे. म्हणजे आभाळ भरलेलं असतं आणि एकदम बारीक बारीक पाऊस चालू असतो. जास्ती मोठा येत नाही, पण एकदम बारीक बारीक कंटिन्यू पाऊस चालू आहे. आणि इथे बघा, हे जे जास्वंदीचं म्हणजे रोप आणलेलं आहे, दोन आणलेले आहेत. हे रेडवालं आहे, हे ऑरेंजवालं आहे. तर ऑरेंजवाला ना काही कळी वगैरे काहीच आलेली नाही, पण रेडवाला जो जे जास्वंदी आहे ना त्याला खूप साऱ्या अशा कळ्या वगैरे उमटलेल्या आहेत आणि लवकरच याला एकदम भरून भरून फुलं येतील. तर इथे बघा किती कळ्या आलेल्या आहेत. तर दोन ते तीन दिवसामध्ये याला ना एकदम फुलांनी भरेल हे झाड असं वाटतंय मला. त्यानंतर इथे बघा गुलाबराजा. तर गुलाबराजांचं तर काहीच नाही, एक पण याला कळी वगैरे आलेली नाही. तर आरामात यांचं चाललंय, आराम एकदम. आणि पावसा पाण्याचे दिवस आहेत, त्यामुळं ना म्हणजे झाड झाडांना पाणी वगैरे देण्याची काही गरज नाही पडत जास्ती. तर आता इथे मी आली आहे किचनमध्ये. तर इथे बघा बाहेर पहिलं हॉलमध्ये बघा झोपी चाललेले आहेत अजूनसुद्धा. आणि शाळा बंद आहे, शाळेला सुट्ट्या आहेत गणपतीच्या, त्यामुळं अशा प्रकारे थोडंसं उशिरा उठतात. नाहीतर मग शाळा चालू असली ना तर मग लवकर उठतात मुलं.
तर आता इथे मी पिण्यासाठी गरम पाणी ठेवणार आहे थोडंसं. आणि त्यानंतर ना नाश्त्याला आज हे चणे जे आहेत, चणे मी भिजवले होते. तर आता चणे एकदम चांगले भिजलेले आहेत, रात्री भिजायला टाकले होते तर चांगले भिजलेले आहेत. तर आता चणा मसाला वगैरे बनवेल आणि पोहे बनवणार होते, पण त्यानंतर माझ्या लक्षात आलं की चणे भिजायला घातलेले आहेत, तर आता चणे मसालाच बनवते. तर ते साहेबांसाठी बनवायचे होते, पण साहेब रात्री आलेच नाहीत, त्यामुळे ते चणे तसेच राहिले होते. आणि त्यानंतर थोडा वेळ बसून गरम पाणी वगैरे पिलं आणि पाणी आंघोळीचं पण पाणी तापलं होतं, तर आंघोळ पण करून घेतली. त्यानंतर इथे बेडरूममध्ये आले तर इथला ना फॅनचा आवाज खूप जास्ती येतो आहे. छोटासा फॅन आहे बेडरूममध्ये, पण खूप आवाज जास्ती येतो आहे त्याचा, काहीतरी मला वाटतं बिघडलेलं आहे त्यातलं. आणि इथे ना हा व्हिडिओ बनवताना मला लाईट चालू करायला पाहिजे होती, पण मी लाईट चालू केली नव्हती. फक्त बाल्कनीचा डोअर ओपन केला तर भरपूर उजेड होता, त्यामुळं ना मला तर गरज वाटली नाही लाईट चालू करायची. पण त्यानंतर मग इथे बघितलं मी तर पूर्ण म्हणजे अंधारात एकदम व्हिडिओ शूट झालेला आहे. तर लाईट चालू करायला पाहिजे होती, मिस्टेक झाली याच्यामध्ये. तर आता इथे केस धुतलेले जे आहेत ते जास्ती वेळ मी असं बांधून ठेवत नाही, कारण की जास्ती वेळ जर बांधून ठेवलं ना तर मग डोकं दुखायला चालू होतं, त्यामुळं लगेच मी केस फडकून घेतले.
अय उठ. तो वैभव दादा काय चाललंय? वैभव, ए वैभव उठ, अरे उठ ना.
आणि शाळेला सुट्टी आहे त्यामुळं ना दोन्ही पण मुलं माझे एकदम आळशी झालेले आहेत आजकाल. तर आता त्यांना उठवलं कसं बसं करून आणि त्यानंतर मी आली आहे इथे किचनमध्ये. तर आता इथे थोडासा चहा वगैरे पिते आणि त्यानंतर मग पुढची कामं करायला घेते. तर नाश्ता बनवायचा आहे, ते काम मेन महत्त्वाचं आहे, ते करायचं आहे अगोदर. आणि इथे ना गुळाचा एक कप चहा बनवायला ठेवला आणि तोपर्यंत इथे आंघोळीचं पाणी पण तापलं होतं, तर अनुष्काला आंघोळीला पाणी दिलं. आणि आता तोपर्यंत इथे कडक अद्रकचा चहा तयार झालेला होता, उकळत होता चहा.
आणि आता इथे सुरू झालेली आहे नाश्ता बनवण्याची तयारी. तर नाश्त्यामध्ये चना मसाला बनवायचा आहे, जो पौष्टिक पण आहे आणि साधं सिंपल पण आहे बनवण्यासाठी. तर अगोदर ना मी पोहे बनवणार होते, पण नंतर विचार केला की चणे तर भिजायला घातलेलेच आहेत, तर मुलांसाठीच बनवावा च चना मसाला. तर तोपर्यंत इथे चहा पण उकळलेला होता आणि मी आता पटापट चहा पीत पीत मी हे कांदे टोमॅटो वगैरे जे काही कापायचं आहे ते कापून घेते. आणि हे जे भिजवलेले चणे आहेत ना, हे मी कुकरमध्ये शिजायला घालणार आहे आणि जेवढे लागतात तेवढेच फक्त भिजायला घालते, बाकीचे तसंच ठेवून देते. संध्याकाळी जेव्हा साहेब येतील तेव्हा त्यांना बनवून देईन. आणि चणे टाकायचे, त्यानंतर ते शिजवण्यासाठी त्यामध्ये पाणी टाकायचं आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आणि त्याच्या ना तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. म्हणजे चणे जे आहेत ते एकदम मऊ असे शिजतात आणि मुलांना ना ते खायला जड पण जात नाही आणि चणे खाल्ल्यामुळं म्हणजे पोटात पण दुखत नाही. तर इथे बघा फक्त थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं. आणि हे असेच उकडलेले जे चणे असतात ना ते पण असं नुसतं खायला खूप छान लागतात. आणि बालवाडीमधल्या मुलांना बघा हे चणे उकडून वगैरे देतात. तर आता इथे मी आली आहे हॉलमध्ये. तर कुकरच्या दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात, त्यामुळं तेवढ्या शिट्ट्या होईपर्यंत मी पटापट ही हॉलमधले जी काही पसारा वगैरे पडलेला आहे सगळा तो पसारा सगळा आवरून घेते. आणि ही गादी वगैरे ना बाहेर आणली तर मला ना ती म्हणजे पुन्हा बेडरूममध्ये न्यायचं म्हणलं तर खूप कंटाळा येतो. बाकी आता अनुताई गेलेली आहे आंघोळीला आणि आता ही गादी उचलायचं काम हे वैभवदादाच करेल.
तर आता हॉलमधलं सगळं आवराआवरी झाल्याच्या नंतर मी हा जो कपड्याचा जो स्टँड आहे ना तो पण बाहेर ठेवला होता रात्री रात्रभर, कारण की कपडे सुकायला पाहिजे फॅनच्या खाली, त्यामुळं. तर हॉलचाच एक फॅन चालू होता, बेडरूमचा फॅन बंद होता, त्यामुळं हॉलमध्येच स्टँड आणून ठेवला होता. त्यानंतर आता इथे सुरू झालेली आहे बेडरूमची क्लिनिंग. तर गादी आणून वैभवदादांनी सेट केली पलंगावरती. त्यानंतर मी ना जे बेडशीट होतं तेच बेडशीट पुन्हा अंथरून ठेवलं आणि सगळं वाकळा वगैरे सगळ्या आतमध्ये ठेवल्या, म्हणजे पलंगाच्यामध्ये. त्यानंतर लगेच मी आले इथे किचनमध्ये आणि पटकन आता नाश्ता तयार करायचा होता, कारण की आता वैभवदादाचं पण तयारी चालू झालेली आहे आणि त्याचा क्लासचा टायमिंग झालेला आहे. आणि इथे बाजूलाच बघा कुकर जो आहे तो पण थंड होत आहे. तर तीन शिट्ट्या करून घेतल्या त्याच्या, चणे चांगले शिजलेले आहेत आणि आता मी त्याच चण्यालाच फोडणी देणार आहे. तर सर्वात अगोदर ना पॅनमध्ये एक चमचा भरून आणि वरतून थोडंसं असं तेल टाकलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये ना टाकला कांदा. तर कांदा लवकर फ्राय व्हावा त्यासाठी ना त्याच्यावरती थोडंसं मीठ टाकलं आणि खरंच मीठ टाकलं ना तर कांदा जो आहे तो लवकर फ्राय होतो. आणि त्यानंतर टाकला आहे बारीक चिरलेला टोमॅटो. तर टोमॅटो पण मीडियम आकाराचा होता आणि त्याला एकदम बारीक असं चिरून घेतलं. तर कांदा फ्राय झाला की त्यानंतर टोमॅटो टाकून घ्यायचा आणि आता हे दोन्ही पण थोड्या वेळ झाकण ठेवून फ्राय करून घ्यायचे व्यवस्थित. त्यानंतर इथे टाकला आहे एक चमचा धना पावडर, छोटा चमचा आहे मसाल्याचा. त्यानंतर एक चमचा जिरा पावडर, त्यानंतर ना लाल तिखट टाकलं एक चमचाभर आणि थोडासा गरम मसाला टाकला पाव चमचा फक्त. आणि त्यानंतर ना आमचूर पावडर टाकला आहे एक चमचा. तर लिंबू लिंबूचा रस टाकला ना तर ते पण छान लागतं, पण लिंबू नव्हता माझ्याकडे त्यामुळं मग मी आमचूर पावडर होतं घरामध्ये तर ते टाकलं. तर आमचूर पावडरने किंवा लिंबूने ना खूप छान अशी टेस्ट येते याला, म्हणजे तिखट आणि आंबट सगळं मिक्स होतं ना, त्यामुळं छान टेस्ट येते. तर आता हे सगळं व्यवस्थित फ्राय करून झाल्याच्या नंतर हे जे बॉईल केलेले चणे आहेत ना ते मी एका चाळणीमध्ये चाळून घेतले आणि आता हे चणे ह्या फ्राय झालेल्या मसाल्यामध्ये ॲड करून फक्त मिक्स करायचं बाकी आहे. तर आता इथे वैभवदादासाठी हे नाश्ता तयार झालेला आहे.
त्यानंतर नाश्ता वगैरे केला आणि वैभवदादा गेला क्लासला. तर डस्टबिन ना रात्री धुवून ठेवली होती, तर ती बाल्कनीतच तशीच राहिली होती, तर त्याला मी गार्बेज लावून घेतली. आणि त्यानंतर आता जे हे कुकर वगैरे आहे ते पटकन मी घासून ठेवते, कारण की पुढं स्वयंपाकासाठी पण ते यूज होणार आहे. आणि एक एक भांडे जर असं ठेवत गेलं ना तर मग ते एक एक भांडे करून ना भांड्याचा पूर्ण ढीग साठून राहतो. त्यामुळं मी भांडे म्हणजे जे काही होतं आहे शक्य ते पटापट मी घासूनच काढत असते. आणि आता इथे अनुताईची झाली होती तयारी, तर तसं तर मला पण भूक लागली होती, त्यामुळं आता आम्ही दोघींसाठी घेते नाश्ता. तर आता इथे दोघी मायलिकींचा नाश्ता वगैरे झाला आणि त्यानंतर मी इथे अनुताईचे केस विचरून देते. आणि कधी कधी टाईम असेल तर मी केस विचरत असते तिचे, नाहीतर ती स्वतःच विचरत असते. आणि आता असं पण मला वेळ झालेला आहे कामाला, तर सकाळचं जे लादी पुसायचं जे काम असतं ते बाकी आहे माझं अजून, आणि कपडे धुवायचं पण काम बाकी आहे. तर आता झाडू तर मारायचं आहे, त्यामुळं ना मी तिचे केस वगैरे विचरून दिले आणि तिची तयारी करायला मदत केली. त्यानंतर आता ती निघाली तिच्या ट्युशनला.
तो मी कसली घाबरली, म्हणलं हवा उलट्या दिशेने आली वाटतं. Bye bye.
हां बाय बाय. ए रिक्षानी जा बरं का. आणि आता त्यानंतर मी इथे आली आहे किचनच्या बाल्कनीमध्ये. आणि ना पाऊस सकाळपासून चालूच आहे, बारीक बारीक का होईना कंटिन्यू चालू आहे. तर आता इथे बघा वातावरण वरती आभाळ पण अजून भरलेलंच आहे. हॅलो फ्रेंड्स, तर आता जस्ट अनुष्का पण गेली तिच्या क्लासला आणि वैभव दादा तर गेलाच होता ऑलरेडी क्लासला. तर आता दोघं पण मुलं नाश्ता वगैरे करून त्यांच्या त्यांच्या क्लासला गेलेली आहेत. आणि आता माझी जी सकाळचे दोन कामं उरलेली आहेत, म्हणजे कपडे धुवायचं एक काम बाकी आहे आणि लादी पुसायचं एक काम बाकी आहे. तर कधी कधी होतं असं उलटसुलट, कधी कधी उशीर होतो. तर उशीर फक्त तेव्हाच होतो जेव्हा साहेब तिकडे राहतात ना मुंबईला, तेव्हाच थोडंसं कामाला गडबड होते. नाहीतर ना जेव्हा साहेबांची रोजची ड्युटी असते, त्यांना डबा बनवायचा असतो, तेव्हा माझी कामं आत्तापर्यंत पूर्ण फायनल झाली असती मग सगळी कामं. तर सर्वात अगोदर इथे बघा, हे हात हात पुसण्यासाठी म्हणजे किचनमध्ये हात पुसण्यासाठी हे मी मागवलं होतं. तर हे आणलंय तर दोन तीन दिवस झालं. तर मी साहेबांना सांगत होते की मला ड्रिल मशीनने तिथं ते हुक लावून द्या आणि ते अडकावून द्या, तर त्यांना काही वेळच भेटत नाही. त्यामुळं हे ना मी अशा प्रकारे इथंच अडकावून ठेवलं, म्हणजे टेम्परवरी जेव्हा साहेब इथे हुक लावून अडकावतील ना तेव्हा मग ते तिथे जाईल, ते तोपर्यंत इथे राहिलेलं आहे टेम्परवरी. तर चला तर मग आता जी काही कामं राहिलेली आहेत ती पटापट आवरते, कारण की मला व्हिडिओ एडिट पण करायचा आहे आणि व्हिडिओ टायमावरती एडिट केला आणि टायमावर अपलोड केला तर बरं असतं. त्यामुळे ना पटकन मी आता व्हिडिओ एडिटिंग करते, म्हणजे पटापट कामं करते आणि व्हिडिओ एडिटिंग करते. त्यानंतर मला दुपारचं जेवण पण बनवायचं आहे. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे सकाळी सकाळी खूप घाई गडबडीची कामं असतात आणि त्यातून प्लस यूट्यूबचं काम असतं, त्यामुळं खूपच घाई गडबड होते. तर आता मी माझी जी उरलेली कामं आहेत ती पटापट आवरून व्हिडिओ एडिटिंग करते, कारण की हा आजचाच व्हिडिओ आहे आणि आजच हा व्हिडिओ अपलोड पण होणार आहे, त्यामुळं थोडासा उशीर लागेल पण व्हिडिओ अपलोड होईल. तर पटकन आता मी एडिटिंग वगैरे करून घेते. तर हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.